नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुमचं स्वागत थोडं मी वेगळं करणार आहे, कारण हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार नाही, कारण याच्यात आहे ना जुन्या परंपरा आहेत, जुन्या रूढी परंपरा त्या आहेत त्याच्यात, त्याच्यामुळं तुम्हाला नाही आवडणार, म्हणून मग वेगळं स्वागत केलेलं आहे. तर बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटतो तुम्हाला ते नक्की सांगा.
नाही.
तर बघा, इथं स्वयंपाक चाललेला आहे पुरणपोळीचा. माझी आई 4 वाजल्यापासून उठली, रात्री पुरण करून ठेवलं होतं आणि आता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. फक्त काय राहिलं मग?
फक्त काय राहिलं? पुऱ्या, पुऱ्या.
पुऱ्या राहिल्या फक्त.
पुऱ्या राहिल्या, भज्जे. अबे इकडं पहा, भज्जे चालले, हे पोंगे तळणं चालले.
भज्याचं मळून ठेवलेलं आहे.
मग दाखव ना ते आधी, नाही तर पोंगा टाकत.
भज्याचं बेसन चुरून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे पुऱ्या पण झालेल्या आहे लाटून. इथं पुरणपोळीचा स्वयंपाक पण झालेला आहे, पोळ्या. आणि हे इथं भज्जे पण, हे काय म्हणतात, पोंगे पण तळून झालेले आहे. चालले अजून तळणं. जुने लोक पहिल्यापासून करतात, तर ते अजून पण त्यांचं ते चालूच ठेवतात. त्यांना ते म्हणजे केलं का शांतता वाटती मनाला. तर म्हणून मग माझी आई लवकर उठली, 12 वाजल्याच्या अगोदर स्वयंपाक करून आणि निवद दाखवणार आहे माझ्या आजोबाला. आपल्यात नाहीत करत, पण जुने लोक पहिल्यापासून करतात, त्याच्यामुळं त्यांना ती सवय केल्याशिवाय त्यांच्या मनाला समाधानी भेटत नाही.
करा लागते जुनी रूढी, जुनी रूढी नाही मोडा वाटत बहीण भावांनो. नवीन थोडी नाही करत, पण जुनी रूढी नाही मोडा वाटत. पहिलं पण आमच्या म्हाताऱ्याला जेवू खाऊ घातलं, घाण नाही केली.
जिवंतपणी पण खूप खाऊ घातलं त्यांना. असं नाही की जिवंतपणी नाही खाऊ घातलं आणि मेल्यावरच ते काय खायला येणार आहे का, पण जिवंतपणी पण खूप सोय झालेली आहे त्यांची.
त्याच्यामुळं आता पण करायचं आपण जगाच्या रीतीनं, नाहीतर आपण पहिलं केलं ना, आता का बरं सोडून द्यायचं? नाही सोडून द्यायचं. आपणच खातो ना, पण करून टाकायचं. मनाची शांतता तेवढीच आपल्या, म्हणून करतो. 4 वाजतापासून स्वयंपाक बनवला.
आणि इकडं बघा, पोलीस भरती आता जवळ आली ना, त्याच्यामुळं किती तयारी चालू आहे बघा पोलीस भरतीची. मुलं तेवढेच येतं आणि मुली पण तेवढेच येतात. हे बघा, किती मेहनत करू राहिले मुलं. बिचाऱ्यांना सक्सेस व्हावं, बिचाऱ्यांची एवढी मेहनत बनवत करता येते तर. 4 वाजल्यापासून चालू असतात. त्यांच्या मेहनतीचं फळ बिचाऱ्यांना भेटन आहे ना. सकाळी सकाळी बघा ना किती मेहनत करतात. बघा हे पण. बघा हे.
बरं, आपण त्याची गाड्या आंबे पाहिले का नाही?
हो.
आणखी लय लांब आहे का बरं गाडी?
आंबे कुठं भेटतात मा पावलो पावली, आता आंब्याचं सीझन चालू आहे.
हो ना.
मुली पण येतात बरं का याच्यात, मुली तर जास्त येतात. हे जेवढे हे गोल आहे ना राऊंड, हे अर्धी मुलं येतं आणि अर्ध्या मुली येतात. आणि हे इकडे जे आहे ना ते हे सर्व मुलं येतं. चला मग भेटते थोड्या वेळाने. हे बघा, माझे म्हातारे बाबा जेवण करत आहेत.
दीदी आणतो तू.
किती पाऊस आलेला आहे बघा, किती पाऊस नाही आला म्हणजे अजून, पण आभाळ आलेलं आहे बघा, किती काळं काळं आभाळ आलेलं आहे, किती धूळ उडते.
किती धूळमुट्टी उडू राहिली आमच्या इकडे. बघा किती भारी नजारा दिसत आहे ना.
आता पुरणपोळीचं जेवण झालेलं आहे आणि बघा किती पाऊस भरून आलेला आहे आणि मला जायचं आहे घरी.
किती हवा सुटली तरी मुलं काय करू.
नेमका पाऊस भरून आलेला आहे, तशी मी जवळच आहे. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.